जर्मन टोळीतील फरारी सूरज पाटीलच्या आवळल्या मुसक्या;कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. टोळक्यांनी हल्ला करून बेदम मारहाण प्रकरणातील तीन महिन्यापासून फरारी सूरज साताप्पा पाटील, राहणार खेबवडे, तालुका कागल याच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकाने मुसक्या आवळल्या.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की अठरा जून दोन हजार चोवीस रोजी भाग्यरेखा चित्रमंदिर परिसरातील कामगार चाळ कमानीजवळ टोळक्याने एकावर चाकू हल्ला करण्यासह दोघांना मारहाण केल्याप्रकरणी जर्मनी गँगच्या सूरज पाटील याच्यासह आठ संशयितांवर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. घटना घडल्यापासून सूरज पाटील हा फरारी होता. विविध पथकाद्वारे त्याचा शोध सुरू असतानाच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाला सूरज पाटील हा गुरुवारी कळंबा नाका येथील रांगणा हॉटेल येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने सदर ठिकाणी सापळा रचून सूरज पाटील याला ताब्यात घेऊन त्याला शिवाजीनगर पोलिसांच्या स्वाधीन केलं. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुगडे चेतन मसुगट्टे, गजानन गुरव, परशुराम गुजरे, संतोष बर्गे, वैभव पाटील, प्रवीण पाटील, योगेश गोसावी, विशाल खराडे, महेंद्र कोरवी यांच्या पथकाने केली आहे. सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.